आणखी एक महत्त्वाची बातमी, काँग्रेसचा सांगलीचा गड राखायचा, लढायचा आणि जिंकायचं असं आवाहन काँग्रेसचे विशाल पाटील यांनी पत्राद्वारे कार्यकर्त्यांना केले. त्यामुळे सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीतला तिढा वाढण्याची शक्यता आहे. आणखी एक महत्त्वाची बातमी, सांगलीकरांना बदल हवा आहे असं संजय राऊतांनी म्हटलंय आणि म्हणूनच आम्ही सक्षम उमेदवार देतोय असं कदम म्हणालेले आहेत.
लोकांचं फक्त एकच म्हणणं आहे, आम्हाला बदल हवा आहे सांगलीमध्ये आणि तो बदल जर आपल्याला घडवायचा असेल तर सांगलीमध्ये एकास एक लढत व्हावी. भारतीय जनता पक्षातल्या लोकांची सुद्धा हीच मागणी आहे, एकास एक लढत करा म्हणून. म्हणजे सांगलीतली खतखत किती आहे विद्यमान खासदारांविरुद्ध हे मी पाहतोय गेल्या 2 दिवसापासून.
बदल म्हणजे बरोबर आहे ना, गेले 14ला तिथे भाजपचे खासदार निवडून आले, 19ला भाजपचे खासदार निवडून आले आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही एक सक्षम उमेदवार, मी सांगितलं वारंवार की सांगली जिल्ह्याची जी परंपरा आहे ती स्वर्गीय वसंतदादांपासून ते स्वर्गीय गुलाबराव पाटील साहेब असतील, माझे वडील स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब असतील, या सगळ्या नेतृत्वाने सांगलीतल्या लोकांचा आशीर्वाद घेऊन congress पक्षाच्या विचारधारेतून सांगलीच्या मातेतून महाराष्ट्रामध्ये मोठं काम केलं. आम्ही विशाल पाटलांच्या रूपाने सांगली जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांच्या खातर आणि congress पक्षाच्यासाठी आम्ही या ठिकाणी हा उमेदवार दिलेला आहे.